जे चरित्र केलं ना, हा चरित्राचे बी प्रकार आहे. भगवान परमात्मा जो आहे तो चरित्र सांगतात. ये दसे चरित्र केले नारायण, रांगता गोदने राखीत आहे.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत, डाव्या गुडघ्यानं गुडघ्यानं रांगत.
सुंदर महाराज. बघा या ठिकाणी भगवान परमात्म्याने अवतार ज्यावेळेस धारण केला कशासाठी, आपण तेच सांगायचं. बघा परत तुम्ही म्हणाल बाबा काय म्हणतात. त्याही वेळेस असाच काला होता महाराज, परंतु त्या काल्यात आणि आताच्या काल्यात आता आता सगळं नवीन नवीन आलंय. जुना जुना गेला आता. आ सासूबाई जुनं सगळं. आपल्याला काही तुम्हाला हसवायचं नाही का? हसू तुम्ही सांगा खालून तुम्हाला काय लागतंय, आहे का नाही? आता सगळं नवीन निघालं. आता काय सगळं मी म्हणतो बटनावर झालंय. प्रत्येकाच्या हातात आता काय आहे? बटन आहे. आणि नुसतं आता बटन नाही तर फक्त लोटायचं आहे. बटन सुद्धा बंद झालं, आता लोटायचं आलंय. त्यावेळेस असं काही लोटायचं नव्हतं. तवा तळवे तळहात तळहात टेकीत. काय महाराज बघा भगवान परमात्म्यानी पहिलं आपण समजून घेऊया. भगवान परमात्म्याने बघा ज्यावेळेस अवतार धारण करायचा, वसुदेवाचं आणि देवकी मातेचं लग्न झालं. आणि हे लग्न झाल्याच्या नंतर कंस राजाची ती बहीण होती का कंस मामाची? कंस राजाची का मामाची?
मामाची.
म्हणजे तुम्ही आहे का नाही पाहत, मामा बी तेच आणि राजा बी. आता या ठिकाणी देवकी मातेची आणि वसुदेवाची वरात निघाली. वरात त्यावेळेस वरात कशी निघायची, त्या वरातीचा बी आनंद वेगळाच होता. आणि आताची वरात कशी आहे सांगू का? वरात आताची का माहिती आहे तुम्हाला खालून?
त्यावेळेच्या वरातीमध्ये वेगळा आनंद होता. घोडे दाडे सजलेले होते. हा नुसते घोडे सजेल नाही, पूर्ण राजमहाल सजेल होता, नगरी सजलेली होती. कोणती नगरी होती ती? मथुरा नगरी सजलेली होती. भगवान परमात्म्याने बघा काय झालं, एकदम अचानक वरात निघाली आणि काही पोरं सोरं नाचत होती. आता डीजे पुढं नाचत आहे का नाही? वरात चालली ना अचानक दोघांच्या पाठीमाग कंस मामा बसलेला आहे. वरात बरीच पुढं गेली आणि अचानक इजेचा कडकडाट झाला, आवाज झाला. अरे कंस मामा काय वरातीमध्ये नाचतोय, काय आनंद लुटतोय. याच याच त्या देवकीचा एक पुत्र तुला ठार केल्याशिवाय राहणार.
देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त. देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त.
आता वरून आवाज झाल्याच्या नंतर देवकीला आणि वसुदेवाला तर काहीच कळाना. सगळी वरात थांबली. आता महाराज तो कंस मामा होता, राजा बोले, आणि आपण जर बोललो तर कुछ भी नाही हाले. आपण जर बोललो तर काहीच हालणार हो. वरात थांबली. आता काय करायचं? भगवान परमात्म्याच्या माता पित्याला महाराज हा जेलमध्ये टाकून देण्यात आलं. का? का आठवा पुत्र काय करील? कंस मामाचा वध करील. महाराज जर भगवान परमात्म्याला जेलमध्ये राहावं लागलं तर आमच्या सारख्याची काय कथा आहे? बघा त्या भगवान परमात्म्याने जे चरित्र केलं, कुठून सुरुवात झाली?
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळामध्ये चरित्र ते. हा, आता इथं दोन आहे बरं का महाराज. हे नुसतं उच्चारायचं आहे, आचरणात मात्र आणायचं नाही. नाहीतर उद्या एखाद्या देवकीचं आणि यशोदाचं, आपलं कोणाचं वासुदेवाचं लग्न होईल आणि एखादा भाऊ देईल टाकून जेलमध्ये. असं काही करू. भगवान परमात्म्याचं चरित्र फक्त उच्चाराचं आहे, मुखानं त्याचं नाम गायचंय. आणि एकीकडं राजाधिराज योगीराज सियावर रामचंद्र प्रभू की इथं काय करायचं सांगितलं तुम्ही आहेत ना, पण इथं काय करायचं सांगितलं?
जय.
आचरण करायचं सांगितलं. भगवंताचे अवतार जरी नाना प्रकारचे असतील पण स्वरूप मात्र एकही है. नाथ संप्रदायाची भक्ती केली तरी तिथंच जाणार, मारुतीची भक्ती केली तरी तिथंच जाणार. मुंगी के भी पैर में घुंगरू बजता है, वो भी मेरा भगवान सुनता है, अल्लाह मियां सुनता है. कुठली जरी भक्ती केली भगवान परमात्म्याची, ती त्याच्यापर्यंतच पोहोचायची आहे. परंतु ती पोहोचण्यासाठी त्याच्यासाठी काय लागतो? गुरु लागतो. नाहीतर
ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. म्हणती ज्ञान देवा, म्हणती ज्ञान देवा, तुम्हासे आ आ जय श्रीराम.